नवरात्र उत्सवाचा काल तिसरा दिवस, त्यात मंगळवार हा देवीचा वार मानला जात असल्याने हजारो भाविकांनी मंगळवारचा मुहूर्त साधत शहरातील विविध देवी मंदिरात मोठ्या प्रमाणात गर्दी केली. शालिमारवरील काचघरातील दुर्गा मंदिर आज भाविकांनी गजबजले होते. यावेळी झालेल्या आरतीत असंख्य भाविकांनी सहभाग घेतला. पंचवटीत रामसेतू पुलानजीक असलेली सांडव्यावरील देवी हे प्राचीन देवस्थान आहे. पंचवटीतील नव्हे, नाशिकसह परिसरातील असंख्य भाविक दर्शनासाठी येथे येतात. नाशिककरांचे ग्रामदैवत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कालिका मंदिर परिसराला यात्रेचे स्वरूप आहे. भाविकांसाठी विविध सोयी उपलब्ध करून दिल्या असून संस्थानचे अध्यक्ष केशवराव पाटील यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
या गाभाऱ्यामध्ये 16 CCTV camera आहेत. अत्यंत चांगल्या पद्धतीनं कालिका मंदिर ट्रस्टने मोठ्या प्रमाणामध्ये हे नियोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे नारळ फोडण्याचं दोन मशीन आम्ही इथं बसवलेले आहेत. त्या मशीनमुळं कुठल्याही परिस्थितीमध्ये मंदिराच्या परिसरामध्ये कुठला कचरा होत नाही, घाण होत नाही. स्वच्छपणे लोकांना त्या नारळाचं पाणीसुद्धा पिता येतं. अशा पद्धतीने नारळाचं सुद्धा आम्ही नियोजन केलेलं आहे. नवरात्र उत्सव शांततेने पार पाडण्याकरता भाविकांनी आम्हाला सहकार्य करावं. त्याचप्रमाणे जे पोलीस असतील, होमगार्ड असतील, सिक्युरिटी गार्ड असतील, यांना आपण सहकार्य कराल अशी मी मंदिर प्रशासनाच्या वतीनं आपल्याला विनंती करतो.
प्रशासनाने जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.